ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
डॉक्टर कृती वजीर आणि साई बिझनेस क्लब यांनी आयोजित केलेला आरोग्यम आरोग्य महोत्सव हा कार्यक्रमाने पुणेकरांना आकर्षित करण्यासाठी सज्ज आहे. हा दोन दिवसाचा अनोखा कार्यक्रम आरोग्य जागरूकता, ज्ञान आणि सामुदायिक सहभागाचे अनोखे मिश्रण असल्याचे वचन देतो. हा महोत्सव पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर वाकड येथे हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल, वाकड, पुणे येथे तीन आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेत विविध आरोग्य सेवा उत्पादने आणि सेवांचे प्रदर्शन करणारे आरोग्य प्रदर्शन होणार आहे. तर चार फेब्रुवारी रोजी टॉक शो आणि वेद अभ्यास स्पर्धा होणार आहे. आरोग्यसेवा उद्योगातील नामवंत तज्ज्ञांचा समावेश असलेला आरोग्यम टॉक शो हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आहे. चार फेब्रुवारी रोजी सकाळी साडे दहा वाजता दीप प्रज्वलनाने आणि उद्घाटन समारंभाचे सत्र सुरू होईल, ज्यात सत्कार भाषणे, आरोग्याशी संबंधित विषयांवरील तज्ज्ञांची भाषणे, तबला शो सारखे सांस्कृतिक उपक्रम आणि बिझनेस कार्ड एक्सचेंजसह प्रश्न उत्तर फेरी यांचा समावेश आहे.
आरोग्यम अ, एक असा विषयवस्तूवर आम्ही प्लॅन केलं होतं at least before four months. त्याच्यातून आम्ही नुसतं आरोग्य म्हणजे मा फक्त बॉडी नाही, बट माइंड आणि सोलला पण आम्ही कवर केलेलं आहे. सो जवळपास फॉर्टी सिक्स ब्रँड वेगवेगळी मॉनोपॉली घेऊन येते आहे स्वतःची.
काय काय प्रोग्राम असणार आहे हा?
यामध्ये स मॅम, आपण एक्झिबिशन आहे, तिथं वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स असणार आहे. सेकंड, टॉक शो आपण अरेंज केला आहे. थर्ड, वेदिक स्टडी कॉम्पिटिशन आहे. तीन वेगवेगळे इव्हेंट्स होणार आहे से- दोन दिवस, तीन आणि चार फेब्रुवारी.
टायमिंग काय असणार?
सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत.
कुठे आहे? कुठे आहे?
टिपटॉप इंटरनॅशनल हॉटेल, वाकड, पुणे.
गेस्ट गेस्टची नावं?
गेस्टचे नावं, just give me a minute, I have my all guest name. अच्छा, ह्याच्यातून दोन टाईपचे गेस्ट येणार आहे ma'am. The first guest is coming as a V I P and influencers दोन दिवसासाठी. जे महिला स्वतःचे मोठे मोठे ग्रुप चालवतीये, like woman Viman Nagar women's association, rotary क्लबची जे मेन मेंबर आहे मंजू मॅम, पुलाच्या मॅडमनी पण आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे, अग्रवाल मॅडमनी. सो जे मोठे मोठे ग्रुप चालवते आहे, जे लो लेडीज ग्रुप्स, त्यांचे मोठे मोठे इन्फ्लुएन्सरला आम्ही काकडे ग्रुप, जे काकडे ग्रुपचे जे कनेक्टेड सपना काकडे मॅडम आहे, अ, संजीवनी बालगुडे, तुम्हाला माहिती आहे संजीवनी बालगुडे मॅडम, बालगुडे मॅडमची आई, त्यांना आम्ही बोलवलेलं. त्यांचे खूप सारे बचत गट चालू आहेत आता अ, महिलांचे. अ, आणि ॲब्सोल्यूट रोकडे, गौरव रोकडे जे मराठी ॲक्टर आहे, त्यांची त्यांची बायको आणि ते सर्व पू- पूर्ण टीम येणार आहे. अजय केसरी, doctor Ajay Kesari sir, income tax commissioner of Pune येणार आहे व्ही आय पीमध्ये. त्याच्यात अ, धर्मेंद्र doctor Dharmendra Sharma sir from D Y Patil Homeopathic dean, college dean, main principal आणि डी वाय पाटील आयु आयुर्वेदिक डीन, आयुर्वेदिक कॉलेजचे डीन डॉक्टर गुणवंत येवले, दोन्ही दोघी दोघांना आम्ही इन्व्हाइट केलेले आहे. डॉक्टर कीर्ती लोंगाणी आणि doctor Shona Nag, they both are coming for the moderator जज of show, like expo you can say. आणि अभिलाषा बेलुरे मॅडम, महाराष्ट्र लेडीज असोसिएशनचे जे मेन हेड आहे, अ, मंजू फडके मॅम, तो हे सर्व बॉबी करणार आहे.
थोडक्यामध्ये सांगा, कार्यक्रम कुठे होणार आहे, की कधी होणार आहे, काय टाइम असणार आहे?
सांगितलं ना आता.
हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनलला वाकडमध्ये तीन आणि चार फेब्रुवारीला आपला आरोग्य
ठीक.
पहले तो जो आरोग्यम स्वास्थ्य महोत्सव जो ये चल रहा है, उसके लिए मैं डॉक्टर कृति वजीर जी, उनकी टीम और साई बिजनेस क्लब को बहुत बहुत धन्यवाद और शुभकामनाएं देता हूँ. इन्होंने बहुत अच्छी पहल की है. जैसे कि मैं स्पेशल मुंबई से इसी के लिए, ये फंक्शन के लिए ही यहाँ आया हूँ. और ये जैसे कि हमारे माननीय प्रधानमंत्री मोदी जी ने कहा था फिट इंडिया, उसी के तहत ऐसे बता रहा है कि हमें अपने जीवन में हर इंसान को अपने दिन में पैंतालीस मिनट खुद को देनी है, जिससे हम सही मायने में बोल सकते हैं कि हेल्थ is wealth. हमारी सही संपत्ति जो है वो हमारी हेल्थ है. अगर हमारी हेल्थ ही अच्छी नहीं है तो उस संपत्ति का भी हम कुछ कर नहीं सकते, क्योंकि संपत्ति सारी वेल्थ संभालने में और हेल्थ संभालने में ही चली जाएगी. तो इसीलिए कहना ये है कि मैं कृति जी को फिर से बोलूँगा, उन्होंने जो ये सराहनीय कदम उठा के लोगों के प्रति अपनी जो सोशल वर्क की भावनाएं जो जागृत की, उसी के लिए हम उनको फिर से शुभकामना देता हूँ. और आप सारे पत्रकार लोगों को भी मैं शुभकामना देता हूँ और आप लोगों को दिल से thank you बोल रहा हूँ, क्योंकि आप लोग ये मुहिम को आगे बढ़ा रहे हो और लोगों के अंदर जन जागृति हो रही है. और इस फंक्शन के अंदर, स्वास्थ्य महोत्सव के अंदर जो आरोग्यम जो फंक्शन हो रहा है टिप टॉप इंटरनेशनल तीन और चार फरवरी के दिन, उसी के दिन हम लोग हेल्थ रिलेटेड तीन ब्रांड को भी लॉन्च कर रहे हैं. और बहुत सारे यहाँ पे डॉक्टर्स एंड हेल्थ के रिलेटेड लोग आ रहे हैं जो अपने ओपिनियन रखेंगे और लोगों के अंदर ये अवेयरनेस रखेंगे. तो मेरी सबसे यही गुजारिश है कि जैसे फिट इंडिया है, हमें भी अपने हेल्थ के लिए थोड़ा जागरूक होना है. जय हिंद, जय महाराष्ट्र.